ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पवित्र श्रावण मासाला सुरुवात झाली असून उद्या म्हणजेच अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी येत आहे श्रावणातील पहिला सोमवार. पवित्र श्रावण मास हा भगवान भोलेनाथांना समर्पित असून श्रावणातील सोमवारी भगवान भोलेनाथांची विशेष सेवा, उपासना, आराधना केली जाते. भगवान भोलेनाथांची कृपा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहावी यासाठी त्यांना प्रार्थना केली जाते. भोलेनाथांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण केल्या जातात आणि भगवान भोलेनाथ देखील प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व भक्तांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करतात. श्रावणातील सोमवारी अनेक उपाय, सेवा, तोटके केले जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या श्रावणातील सोमवारी रात्रीच्या वेळेला आपल्याला एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्या घराबाहेर मी तुम्हाला एक वस्तू सांगणार आहे तर ती फेकून द्यायची आहे. आता ही कोणती वस्तू फेकून द्यायची आहे, ही वस्तू फेकून दिल्यानं आपल्याला नक्की कोणते फायदे होणार आहेत, कोण सेवा करायची आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये, घरामध्ये काही ना काही अडचणी असतात, विघ्न असतात, संकट असतात, बाधा असतात, ग्रहदोष असतात, वास्तुदोष असतात, एखाद्यानं केलेली करणी बाधा असते किंवा घरामध्ये सतत होणारे वादविवाद, कलह, भांडणं यामुळे आपण त्रस्त असतो आणि यासाठी आपण काही उपाय, सेवा, तोटके देखील करत असतो. परंतु काही उपाय, सेवा, तोटके जर काही विशिष्ट तिथींना जर करत असो तर त्या विशिष्ट तिथीच्या देवी देवतांचे कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि त्यांच्या कृपेने आपल्यावरची ही सर्व संकट, विघ्न, अडचणी, बाधा दूर होण्यास देखील मदत होते. म्हणूनच श्रावणातील सोमवारी मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो करायचा आहे, जेणेकरून भगवान भोलेनाथांची देखील कृपा आपल्याला प्राप्त होणार आहे आणि त्यांच्या कृपेने आपल्यावरची ही सर्व संकट, विघ्न दूर होणार आहेत. तर श्रावणातील सोमवारी सकाळी आपल्याला भगवान भोलेनाथांची विशेष सेवा, उपासना करायची आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे. भगवान भोलेनाथांना आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. भगवान भोलेनाथांच्या प्रिय असणाऱ्या वस्तू भोलेनाथांना अर्पण करायचे आहेत. बेलपत्र व्हायचं आहे, दुग्धाभिषेक करायचा आहे, जलाभिषेक करायचा आहे आणि भोलेनाथांना आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रार्थना देखील करायची आहे. आता त्यानंतर आपल्याला जो हा उपाय करायचा आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. परंतु सकाळीच म्हणजे या श्रावणातील सोमवारी सकाळीच आपल्या देवघरात देवपूजा करताना आपल्याला एक अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या अखंड दिव्यामध्ये देशी गाईचं तूप घालायचं आहे. जर तुमच्याकडे देशी गाईचं तूप नसेल तर मग तुम्ही देव देवघरातील देवा लावण्यासाठी जे तेल वापरता तर ते घालायचं आहे. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ, थोडीशी पिवळी मोहरी आणि दोन अखंड लवंगा, दोन भीमसेनी कापराच्या वड्या घालायच्या आहेत.
या दिव्याखाली आसन तयार करायचं आहे. म्हणजेच एका प्लेटमध्ये अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत, त्यावरती थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवसभर हा दिवा विझणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे साडेसहा ते साडेसात या दरम्यान आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्याच्या बाहेरच्या बाजूला देखील आपल्याला असेच दोन दिवे प्रज्वलित करायचे आहेत. मग तो मातीचा करू शकता, कणकेचा करू शकता किंवा मग इतर कोणत्याही धातूचा तुम्ही दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. हे जे दिवे तुम्ही दरवाजात जे प्रज्वलित करणार आहात तर यामध्ये देखील मी तुम्हाला ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत म्हणजेच काळे तीळ, अखंड दोन लवंगा, भीमसेनी कापराची वडी, चिमूटभर हळद आणि चिमूटभर पिवळी मोहरी या वस्तू आपल्याला या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. तुळशीजवळ जो दिवा प्रज्वलित करतो तर त्यामध्ये देखील तुम्हाला याच वस्तू टाकायच्या आहेत. या दिव्याच्या प्रकाशाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यासाठी आपल्याला हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. जरी मुख्य प्रवेशद्वारात जरी दोन दिवे प्रज्वलित करणे शक्य होत नसेल तरी देखील एक दिवा प्रज्वलित केला तरी देखील चालेल. आणि दिवाळीमध्ये आपण जे दिवे आपल्या अंगणामध्ये प्रज्वलित करत असतो तर ते देखील माता लक्ष्मीला आमंत्रित करण्यासाठी करत असतो आणि माता लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होत असते आणि आपल्या घरावरची ती सर्व संकटं दूर करत असते. आणि म्हणूनच आपल्याला काही विशिष्ट तिथींना देखील असे दिवे प्रज्वलित केले पाहिजेत. शक्य असेल तर दररोज केले तर अतिशय उत्तम. त्यानंतर आपल्या घरामध्ये यायचं आहे. आता हा उपाय मी तुम्हाला जो सांगणार आहे तर तो घरातील कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीनं केला तरी देखील चालेल, कारण हा उपाय आपल्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी, सुख समृद्धीसाठी आणि आपल्या कुटुंबावर जे काही अडचणी आहेत, विघ्न आहेत दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर मी तुम्हाला ज्या काही वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तू सर्वप्रथम आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर सर्वप्रथम तर अखंड तमालपत्र घ्यायचं आहे. कुठेही फाटलेलं, तुटलेलं, खराब झालेलं, किडलेलं नसावं अशी दोन अखंड तमालपत्र घ्यायचे आहेत. या तमालपत्रावरती तुम्हाला एक ओंजळभर पिवळी मोहरी, एक ओंजळभर खडे मीठ ठेवायचं आहे. जर तुमच्याकडं खडे मीठ जर नसेल म्हणजे जाडे मीठ नसेल तर तुमच्या घरामध्ये वापरामध्ये जे बारीक मीठ असतं तर ते ठेवायचं आहे. परंतु या उपायासाठी सैंधव मिठाचा किंवा काळ्या मिठाचा वापर चुकूनही करायचा नाही. त्याचबरोबर यावरती दोन अखंड लवंगा ठेवायच्या आहेत, दोन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि दोन हिरव्या वेलच्या ठेवायच्या आहेत, पाच काळी मिरी ठेवायच्या आहेत. तर या सर्व वस्तू तुम्हाला घेऊन देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरी विष्णूंच्या मंत्राचा, ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा आणि ओम नमः शिवाय या भगवान भोलेनाथांच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. श्री महालक्ष्मी अष्टकम, श्री सुक्तमचं पठण येत असेल तर ते देखील तुम्ही करू शकता किंवा तुमचं जो कुलदैवत आहे किंवा कुलदेवी आहे तर तिचं देखील तुम्हाला नामस्मरण करायचं आहे, जेणेकरून या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला अभिमंत्रित करायच्या आहेत आणि या सर्व देवी देवतांना तुम्हाला या आपल्या कुटुंबावरील सर्व संकट, विघ्न, अडचणी दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि म्हणूनच या वस्तू आपल्याला अभिमंत्रित करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी बसून तुमच्या कुटुंबामध्ये जी काही अडचण असेल, विघ्न असेल, बाधा असेल तर ती दूर करण्यासाठी यांना प्रार्थना करायची आहे. घरातील कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला पाटावर किंवा खुर्चीवर तुम्हाला देवघरासमोर बसवायचं आहे आणि त्यानंतर सात वेळा त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो तर त्याप्रमाणे तुम्हाला या वस्तू फिरवून घ्यायच्या आहेत आणि तुमच्या घरातील कुटुंबातील व्यक्तीबाबत जी काही अडचण असेल, समस्या असेल तर ती दूर करण्यासाठी बोलत राहायचं आहे. सात वेळा प्रत्येक व्यक्तीवरून, अगदी लहान बाळ असेल, वयोवृद्ध व्यक्ती असेल किंवा आजारी व्यक्ती असेल तर त्याच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्यानंतर घराच्या बाहेर यायचं आहे आणि आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे जिथून आपण घरामध्ये जातो येतो किंवा आपल्या घरामध्ये जी काही अडचणी, विघ्न, संकट ज्या ठिकाणाहून येतात तर तो मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या बाजूने आपल्याला त्यावरून सात वेळा या वस्तू फिरवायच्या आहेत, उतरून घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये जी इडापिडा आहे, जी विघ्न आहे तर ती दूर होण्यासाठी पुन्हा एकदा भ ब भगवान भोलेनाथांना बोलून दाखवायचं आहे आणि दूर अंतरावरती नेऊन या वस्तू जाळून टाकायच्या आहेत. आता हा जो उपाय करणारा व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीनं, स्त्री असो पुरुष असो, कुणीही हा उपाय केला तरी देखील चालेल. तर त्या व्यक्तीनं आपण जे काही बोलत आहोत तर ते मनातल्या मनात बोलायचं आहे. उपाय करताना घरामध्ये एक प्रकारची शांतता असायला हवी. घरामध्ये किरकिर, भांडणं, कलह नसावे, चिडचिडपणा नसावा. अगदी शांततेनं कोणताही उपाय केला तर त्याचा आपल्याला लवकर लवकर फळ प्राप्त होत असतं आणि आपण हा उपाय करतोय तर आपल्या कुटुंबासाठी करत असतो, त्यामुळे कुटुंबामध्ये शांतताही असायलाच हवी. त्यानंतर घराबाहेर दूर अंतरावरती नेऊन या वस्तू तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत किंवा फेकून दिल्या तरी देखील चालतील, पर परंतु पुन्हा या वस्तू आपल्या घराकडे येणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. घरामध्ये येताना हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि कोणाशी काहीही न बोलता घरामध्ये यायचं आहे. घरा त्या वस्तू ज्या वेळेला तुम्ही टाकण्यासाठी दूर अंतरावर जात असाल तर त्यावेळेला देखील पाठीमागं एकदाही वळून पाहायचं नाही. जर तुम्हाला दूर अंतरावरती जाणं शक्य होत नसेल तर घरापासून घराच्या आजूबाजूलाच कुठेतरी या वस्तू तुम्हाला पेटवून द्यायच्या आहे. घरामध्ये आल्यानंतर पुन्हा एकदा प्लेट घ्यायची आहे. भीमसेनी कापराच्या पाच ते सहा वड्या घ्यायच्या आहेत. यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडेसे पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि दोन अखंड लवंगा पुन्हा एकदा घ्यायच्या आहेत आणि या वस्तू तुम्हाला घरामध्ये जाळायच्या आहेत. घरामध्ये या वस्तू जाळल्यानं तुमच्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे, निगेटिव्हिटी पसरलेली आहे, कोणतंही विघ्न असेल, करणी बाधा असेल, ग्रहदोष, वास्तुदोष असेल किंवा आजारपण असेल, घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल तर ती सर्व संकट विघ्न दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. आणि मी तुम्हाला या ज्या उपाय सांगितलेला आहे तर तो उपाय तुम्हाला फक्त एकदाच म्हणजे श्रावणी सोमवारी करून चालणार नाही, तर ज्या विशिष्ट तिथी असतात म्हणजे सोमवार असेल, मंगळवार असेल जे माता लक्ष्मीला समर्पित आहे, गुरुवार हा भगवान भ श्री हरिविष्णूंना समर्पित आहे, शनिवार हा शनिदेवांना समर्पित आहे तर किंवा हनुमानांना समर्पित आहे, तर अशा वारी किंवा ज्या विशिष्ट तिथी असतात एकादशी, संकष्टी, अमावस्या, पौर्णिमा किंवा इतर सणवार, तर त्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर घरामध्ये जर तुम्हाला सतत असं जर जाणवत असेल की घरामध्ये काहीतरी निगेटिव्हिटी आहे किंवा घरामध्ये काही ना काही गोष्टीवरून वादविवाद होत आहेत किंवा कोणती ना कोणती संकटं येत आहेत, तर त्यावेळेला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. मी तुम्हाला ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या वस्तू आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी, नकारात्मकता पसरलेल्या आहे किंवा इतर जे दोष आहेत तर त्या दूर करणार आहेत. आता मी तुम्हाला जे दिवे प्रज्वलित करायला सांगितलेले आहे तर त्या दिव्यामध्ये जे पिवळी मोहरी आहे किंवा अखंड लवंग आहेत तर त्या अखंड लवंगा तुम्ही पुन्हा एकदा दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला किंवा ज्या वेळेला भीमसेनी कापूर घरामध्ये जाळत असाल तर त्यावेळेला त्यामध्ये टाकून तुम्ही या वस्तू जाळून टाकायच्या आहेत. भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला या वस्तू जाळायच्या आहेत. त्याचबरोबर कोणताही उपाय सेवा करताना आपण ज्या वस्तू वापरात घेतो तर त्या अखंडच असायला हव्यात, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होईल. कोणतीही सेवा, कोणताही उपाय करताना आपण अखंड फळप्राप्तीच्या इच्छेने ते उपाय करत असतो, सेवा करत असतो आणि म्हणूनच उपाय करताना वस्तू देखील अखंडच घ्यायला हव्यात. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच मिळेल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.